नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NavinYojana यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, समाज कल्याण विभागामार्फत भन्नाट योजना राबवली जात आहे आणि असे काही लाभार्थी कुटुंब आहेत ज्या लाभार्थी कुटुंबांना या योजनेमधून दोन ते चार एकरपर्यंत जमीन मिळत आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी कसे निवडले जाणार आहेत, लाभार्थी कोण असणार आहेत, लाभ कोणाला मिळणार आहे, त्याची पात्रता काय आहे, किती एकर कोणाला मिळणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ही समाज कल्याणची योजना आहे आणि या योजनेचं नाव आहे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. मित्रांनो, या सबलीकरण व स्वाभिमानी योजनेअंतर्गत जे दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर आहेत त्या शेतमजुरांमध्ये सुद्धा अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना या ठिकाणी दोन एकर बागायत किंवा या ठिकाणी तुम्हाला चार एकर जिरायत शंभर टक्के अनुदानावरती खरेदी करून दिली जात असल्याची माहिती या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सलोचना सोनवणे यांनी ही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आता ही योजना संपूर्ण राज्यामध्ये राबवली जात आहे की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राबवली जात आहे ह्याची सगळी माहिती तुम्हाला जर घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या मान्यतेने पारदर्शक पद्धतीने योजनेचा पात्र जे अर्जदार आहेत त्यांना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे आणि दारिद्र्य रेषेखालील जे भूमिहीन आहेत आणि जे अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध प्रवर्गातील आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा स्त्रिया असतील तर त्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ जास्तीत जास्त करून जास्तीत जास्त करून दिला जाणार आहे. अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत जे जातीचे आचारग्रस्त जे भूमिहीन आहेत अशा भूमिहीनांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी समजण्याची गोष्ट अशी की महसूल विभागाने गायरान व सिलिंगच्या जमिनीचे वाटप केलेल्या कुटुंबांना या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आता ही जी जमीन आहे ती तुम्हाला जमीन जर या योजनेमार्फत भेटली तर या ठिकाणी तुम्हाला ती स्वतः कसावं लागणार आहे, म्हणजे कसण्यासाठी कोणाकडे देऊ शकत नाही आणि या ठिकाणी या ठिकाणी ही जमीन तुम्हाला कोणाला विक्री करता सुद्धा येणार नाही किंवा तुम्ही लीजवरती म्हणजेच तुम्ही भाडेपट्ट्याने ही जमीन कोणाला देऊ शकत नाही. मित्रांनो, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना लाभ देण्यासाठी समाज कल्याण विभागामार्फत या ठिकाणी जमीन खरेदी करावायची आहे आणि नंतर जमीन कसणे आणि अयोग्य डोंगर उतार किंवा खडक किंवा नदी ही अशी जी ठिकाणं आहेत किंवा क्षारयुक्त असू द्या किंवा क्षारपड असू द्या तर असे जमीन असू नये आणि जमीन सलग असावी एवढं लक्षात ठेवा. मित्रांनो, ही जमीन खरेदी करण्यासाठी शेत जमीन बिनाबोजा व कूळ नसलेली असावी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमीन कुठेही गहाण अथवा वादग्रस्त नसावी आणि जमीन विक्रीच्या अर्जावरती जी शेत प्रक्रिया आहे म्हणजे शेत जमीन विक्री प्रक्रिया आहे ती जमीन मालकाशिवाय संबंधित कुटुंबांच्या दोन व्यक्तींच्या जमीन विक्रीचे जी संमतीपत्र आहे त्याला ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जमीन खरेदी करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचं होतं.
आता आपण पाहूयात जिरायत शेती की बागायत शेती, आता नेमकं कोणती आणि किती एकर. तर आता जे जमीन मालक आहेत त्यांना जिरायत जमीन कमाल पाच लाख रुपये प्रति एकर व बागायत जमीन असेल तर आठ लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे विक्री करण्यास तयार करायचं आहे. आणि आणि त्यांनी जमिनीचा सातबारा व आवश्यक कागदपत्रांसह सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांच्याकडे यांच्याकडे तुम्हाला संपर्क साधायचा आहे. मित्रांनो, आता या योजनेचे निकष काय आहेत ते महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते व्यवस्थित समजून घ्या, कारण या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जो लाभार्थी आहे तो अनुसूचित जातीचा आणि दारिद्र्य रेषेखालील असावा आणि लाभार्थी कुटुंब प्रमुखाचे, मित्रांनो लक्षात ठेवा, लाभार्थी आहे त्या लाभार्थी कुटुंबाचे म्हणजे जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमध्ये जो कुटुंब प्रमुख आहे त्या कुटुंब प्रमुखाचे वय साठपेक्षा कमी असावे आणि हे महत्त्वाचं राहणार आहे. पण या ठिकाणी एक बाब अशी लक्षात घेण्याची आहे की जर कुटुंबातील साठपेक्षा जास्त वय असणाऱ्या व्यक्ती असेल आणि आणि त्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नीला या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, लाभार्थी विक्रीसाठी जमीन उपलब्ध असलेल्या गावाचा तुम्ही रहिवासी असणे आवश्यक आहे. ज्या गावात जमीन उपलब्ध आहे त्याच गावातील पात्र लाभार्थ्यांची प्रथम यादी या ठिकाणी निवडली जाणार आहे आणि त्या गावातील लाभार्थी उपलब्ध नसल्यास लगतच्या गावातील लाभार्थ्याची या ठिकाणी जी निवड होईल ती चिठ्ठी टाकून काढली जाईल. म्हणजेच तुमच्या गावातील जर तुम्ही अर्जदार असाल किंवा जर लाभार्थी असाल तर तुमच्या गावामध्येच ती जमीन असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजना होती. ही योजना सध्या सोलापूरमध्ये राबवली जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी सोलापूरच नाही तर तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना राबवली जात आहे की नाही याची तपासणी करा आणि कमेंटमध्ये नक्की येऊन सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामधील जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी सटीक माहिती मिळेल. त्यासाठी कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा की तुमच्या जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जात आहे की नाही.